जमीन आमच्या चालल्या.
आम्ही भूमिहीन
तुम्ही अजिबात विषय नाही
आमच्या राजकारणात पैसे गेले, तिकडे काढा तुम्ही बी.
आम्ही शेतकरी.
पैसे.
आम्ही सक्षम आहोत.
तुमच्या राजकारणात
आम्ही सक्षम आहोत.
तुम्ही आमच्यासाठी भांडा. आम्ही.
निर्णय हा.
तुम्ही सांगा.
नाही, नाही,
आम्ही तुमची बोलणार, बोलणार का?
तुम्हाला
तुमचं याचं काहीच काम नाही इथं.
शेतकरी बांधकामं करता. त्याच्या तुम्ही लावता. अरे राजा, 2 किलोमीटर पडलं की 50 लाख रुपये एकरात जमीन आहे.
अरे प्रशांत
आता हे
कोणतं काय होतं?
हा? कोण
माभारे माणूस 10 लाख माणूस आहे. माभारे 10 लाख माणूस आहे बाणं.
मग हा विषय कसा आहे पाटील साहेब?
माझ्याकडे तक्रार द्या.
पाटील साहेब.
तक्रार देतो. चला, आम्ही तक्रार देतो. चला, चला, चला,
चला.
चला. या माणसाला
बरं, या ऑफिसच्या बाहेर.
या, या,
तुम्ही
ऑफिसच्या बाहेर घ्या. घ्या ऑफिसच्या बाहेर. नाही, नाही, ऑफिसच्या बाहेर चला तुम्ही. तुम्ही आपली तक्रार, आपलं खरं. बाकी विषय अडला. राजकारणात काहीच नाही.
आम्हाला शेती आम्हाला शेती भेटीन काय?
साहेब, आम्ही भूमिहीन होऊन राहिलो. आम्ही भूमिहीन
या 15 काय भेटते?
एक मिनिट ऐका.
15 लाखांना काय भेटते?
हा?
हा.
आम्ही भूमिहीन झालो ना, आम्हाला लेकरं भाकरी देतील काय?
काही बी?
आम्ही वावराला पैसा लावा, लेकरं शिक्षणाला लावा.
तुमच्या ऐकायची मानसिकता आहे का?
भाऊ, मी तुमच्या फाट्यावर तुमच्या पाया लागलो भाऊ, मी तुमच्या पाया लागलो फाट्यावर.
प्रशांत भाऊ, तुमच्या पाया लागतो.
हा. अरे, इथं पाय लागा.
लागा, पाय लागा, पाय लागा, पाय लागा, पाय लागा, पाय लागा, सगळे. हाव. प्रशांत भाऊ, तुम्हाला आज हात जोडून विनंती आहे. आमच्या शेतकऱ्याच्या बदला
इटखेडसाठी मी पुष्पा संदीप मोरखडे, हिंगणा कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
काय झालं?
आम्ही ना आमची शेती जी आहे ना, ती इटखेडसाठी दिलेली आहे.
नवीन गाव.
नवीन गावठाणसाठी.
तर मग हे प्रशांत डिक्कर साहेब 8 दिवसाच्या आधी आले होते आमच्याकडे. ते म्हणत की मले तुम्ही पैसे द्या 5 लाख रुपये. मग आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आम्ही त्यांना 5 लाख रुपये दिले. हा, ते म्हणत की आम्ही तुम्हाला 40 लाख रुपयानं तुमचं मोबदला देतो, जमिनीचा मोबदला देतो.
जमिनीचा मोबदला देतो.
तर आम्ही म्हटलं बरं बा. मग ते आज ते म्हणत, आज ते संग्रामपूर वरड बकालून पातुर्डा फाट्या इकडे आले. आज 8 वाजतापासून आम्ही 12 वाजे ते लोक दोनशे शेतकरी होते. आम्ही सांगितलं की बुवा तुम्ही जाऊ नका प्रकल्पात.
नाही, मग आज ते ना वेगळी डिमांड 5 लाख रुपये द्या म्हणून.
आज वेगळी हां, तर बा तुम्ही जाऊ नका, जाऊ नका, आम्ही तुमच्या पाया लागतो, तुम्ही जाऊ नका त्या दिवसात प्रकल्पात, आमची नुकसान करू नका शेतकऱ्याची, आम्ही भूमी आणून राहिलो. तर त्यानं काही ऐकलेच नाही, आमची जमीन चालली, त्यानं काही ऐकलंच नाही. ते म्हणत तुम्ही आता आम्हाला 5 लाख रुपये एकरानं पैसे द्या,
नाही तर आम्ही तुमच्या विरुद्ध आंदोलन करतो.
हां.
मग आज काय झालं इथे प्रकल्पामध्ये?
ते प्रकल्पात आले, ते ऑफिसमध्ये आले, तसे आम्ही गेलो. आम्ही म्हटलं की बा तुम्ही अटी काही करू नका नवीन.
आम्ही पैसे दिले
आम्ही पैसे दिले नाहीत म्हणून ते आमच्यावर ते असे आंदोलन करून राहिले.
आता काय तक्रार दिली तुम्ही पोलिसात?
पैसे मागितले म्हणून त्यांनी.
काय मागणी आहे तुमची आता?
दादा, आमची मागणी एकच आहे दादा, तक्रार करता जे आहेत ते पुष्पा संदीप मोरखडे, हां, ते माझी पत्नी आहे. आणि याच्यात आमची फक्त एकच अशी अट आहे सरकारले की बुवा जे हे होऊन राहिलं याच्यात आम्हाला कास्तकार लोकांले कोणत्याच प्रकारचे नुकसानग्रस्त झालं नाही पाहिजे आम्ही, आणि हे लोकांची जे डिमांड आहे हे थांबली पाहिजेत. कारण की हे वारंवार त्रास देणे, फोन करणे, घराच्या अवतीभोवती चकरा मारणे, कारण घरी कोणी नसते, रात्रंदिवस या लोक जे हे 8 दिवसापासून यांना परेशान करून सोडलं.
किती लोक होते मागणार त्यांच्यासोबत?
तर त्याच्याजवळ जवळजवळ 4 ते 5 लोक असतील ते. कधी एक माणूस येते, दरवाजा वाजून जाते, बरं सर, रात्रंदिवस असं हे कंटिन्यू चालू आहे.
तक्रार किती लोकांच्या विरोधात दिली तुम्ही?
तर तक्रार आम्ही फक्त त्या एकाच माणसाला ओळखत होतो, प्रशांत डिक्कर, आणि त्याच्यासोबत जे होते त्याची आम्हाला ओळख काही पुरली नाही. मग आम्ही
मागणी आहे तुमची?
तर आता आमची मागणी फक्त एकच आहे की बुवा जे आम्हाला हे त्रास देऊन राहिले ना, तर येईना आम्हाला फक्त त्रास देऊ नये. जे शासन आम्हाला काही मदत करायची असेल ते त्याच्या हिशोबाने करणार आहे. हां, आणि आमच्या याच्यात जे हे आम्हाला तकलीफ देऊन राहिले की बा तुम्ही आम्हाला 5 लाख रुपये एकरान पैसे द्या, मी तुम्हाला 40 लाख रुपये एकरान त्याचा मोबदला देईन, हे असा मानसिक आणि हा बाकीचा त्रास झाला नाही पाहिजे.
आज रोजी शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये प्रशांत डिक्कर यांच्या विरोधात काही शेतकऱ्यांनी, विशेषतः एक महिला शेतकरी यांनी तक्रार दिलेली आहे. त्यांच्या तक्रारीचे स्वरूप हे अतिशय गंभीर आहे आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करीत आहोत आणि त्यांच्यावर लवकरच कारवाई केल्या जाईल.
आरोपी ताब्यात आहे?
आरोपी ताब्यात आहेत.